नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत Maharashtra SET exam paper 2 Marathi विभागातील प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. मागील भागात आपण 22 प्रश्न बघितली होती. आज आपण त्या पुढील प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 23, अनुवाद ही एक व्यापक संज्ञा असून भाषांतर ही अनुवादात समावून जाणारी संज्ञा आहे. पर्याय आहे संपूर्ण विधान बरोबर, संपूर्ण विधान चूक, पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध चूक. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पूर्वार्ध बरोबर उत्तरार्ध चूक. प्रश्न क्रमांक 24, कालिदास विरचित मेघदूतची मराठी भाषांतरे कोणी केली? पर्याय आहे वामी जोशी, वामी मिराशी, बा. भ. बोरकर, रामश्याम वाळिंबे, वामन कृष्ण परांजपे, वा. रा. नेरुळकर, दत्तात्रय व्यंकटेश केतकर, शांताक्का शेळके, पंडित ग. नी. कात्रे, दत्तात्रय व्यंकटेश कोतकर, चिंतामणराव देशमुख, बा. भ. बोरकर, अ. ज. विद्वांस. पर्याय आहेत 3 आणि 4, 1 आणि 2, 2 आणि 3, 1 आणि 4. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 3 आणि 4. त्यानंतर बघू प्रश्न क्रमांक 25. भारतीय सत्व हा संवेदनशीलतेचा स्वाभाविक गाभा असला तरी अन्य संस्कृतींची संवेदनशीलता उसनी घेता येत नाही. पर्याय आहे संपूर्ण विधान बरोबर, संपूर्ण विधान चूक, पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध चूक, पूर्वार्ध चूक, उत्तरार्ध बरोबर. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध चूक. प्रश्न क्रमांक 26, वि. स. खांडेकरांनी लिहिलेल्या कादंबऱ्यांच्या वाचनानंतर त्यांचे मराठी कादंबरीकारांनी विशेषत्वाने अनुकरण केले नसले तरी गुजराती एवं तामिळ कादंबरीकारांनी त्यांना स्वीकार केला होता असे म्हणतात. वि. स. खांडेकरांच्या कादंबऱ्यांची वर्गवारी कोणत्या प्रकारे करता येते? पर्याय आहे भाषांतर, रूपांतर, अनुकरण, प्रभव. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, प्रभव. प्रश्न क्रमांक 27, तौलनिक साहित्याभ्यासाशी संबंधित ग्रंथ आणि त्यास संबंधित असलेले संपादक किंवा लेखक यांच्या सार्थक जोड्या जुळवा. तौलनिक साहित्याचा अभ्यास, तत्व आणि दिशा, तौलनिक साहित्य सत्याभास, तौलनिक साहित्य नवे सिद्धांत आणि उपयोजन, तौलिक साहित्य. पर्याय आहे जोड्या आहे निशिकांत मिरजकर, आनंद पाटील, वसंत बापट, चंद्रशेखर जहागीर, सुधीर रसाळ. पर्याय आहे 4 3 2 1, 1 2 3 4, 2 3 4 1, 3 4 1 2. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 4, 3, 2, 1. पहिल्याचं आहे 4, दुसऱ्याचं आहे 3, तिसऱ्याचा आनंद पाटील आणि चौथ्याचा तौलिक साहित्य मिरजकर. त्यानंतर बघू प्रश्न क्रमांक 28. एका साहित्यकृतीतील अर्थाचं शक्य तितकी सममूल्ये म्हणजे इक्विव्हॅलन्स ठरवितील असा अर्थसंभार अन्य साहित्यकृतीत ग्रथित करणे ही कृती कोणत्या प्रकारच्या अभ्यासास अभिप्रेत आहे? पर्याय स्वनांतर, अर्थांतर, ध्वन्यांतर, भाषांतर. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भाषांतर. प्रश्न क्रमांक 29. पूर्वपरंपरेशी निश्चित स्वरूपाचे नाते दर्शविणाऱ्या बा. सी. मर्ढेकरांच्या कवितेत कोणते मराठी काव्यरचना प्रकार आढळतात? पर्याय आहे अभंग आणि सुनीत, अभंग आणि ओवी, सुनीत आणि मुक्त कविता, हायकू आणि रुबाई. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अभंग आणि ओवी. प्रश्न क्रमांक 30. लंडनमधील School of Oriental and African स्टडीजमध्ये अध्यापन करीत असताना मराठीतील साहित्यकृतींची इंग्रजी भाषांतरे करणारी व्यक्ती कोण? पर्याय आहे Claudio Guglielmi, N. L. Reside, S. S. Prawer, A. R. Toro. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, NL रेसाइड. या पुढचे प्रश्न आपण पुढील भागात बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.